हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही बनवणार आहोत शंकरपाळे. तर चला मग बनवूया. तर सगळ्यात पहिले आम्ही घेणार आहोत 4 ग्लास मैदा, म्हणजे 4 ग्लास म्हणजे 1 किलो मैदा होतो. 4 ग्लासाला मी अर्धा ग्लास रवा घेतलेला आहे. बघा, हे रवा छान चाळून घ्यायचा आहे. 1.5 ते 1.75 ग्लास साखर घेणार आहे, ती पण बारीक काढलेली मिक्सरने. साखर तर आपली चाळून झाली आहे. त्यामध्ये आता मी टाकणार आहे 1 वाटी कडक तापलेलं तेल म्हणजेच मोहन, त्यामध्ये चिमूटभर मीठ. मोहनला छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये थोडं थोडं करून दूध टाकायचं आणि याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचंय. पहा, आपलं छानपैकी मुरलेलं आहे पीठ. आता याला छानपैकी गोल पोळीसारखं लाटून घ्यायचंय. हे लोक तेल तर कडक तापलं, आता मस्त त्याच्यामध्ये सोडायचे शंकरपाळे करून. कलर पण छान आलाय. हा, आपले शंकरपाळे तयार झालेत. नक्कीच कमेंट करून सांगा कसे झाले ते.